ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
चोरी चोरी चुपके चुपके या चित्रपटातील अभिनेता आदी इराणीने नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत हा किस्सा सांगितला आहे. चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान सलमानने त्याला काचेवर आदळलं होतं. यामुळे त्याच्या चेहऱ्याला गंभीर दुखापत झाली होती. अभिनेता slman khan अनेकदा त्याच्या तापट स्वभावामुळे चर्चेत असतो. चित्रपटाच्या सेटवरील त्याच्या वादाचे किस्से काही नवीन नाहीत. असाच एक सलमानचा किस्सा सध्या चर्चेत आला आहे. चोरी चोरी चुपके चुपके या चित्रपटातील अभिनेता आदी इराणीने सलमानसोबतच्या शूटिंगचा हा किस्सा सांगितला आहे. एका सीनच्या शूटिंग दरम्यान सलमानने आदीला काचेच्या भिंतीवर आपटलं होतं. त्यानंतर त्याला दुपा दुखापत झाली होती आणि रक्तस्रावही होऊ लागला होता. तरीसुद्धा सलमान त्याची माफी न मागताच तिथून गेल्याचं आदीने सांगितलं. अखेर दुसऱ्या दिवशी अपराधीपणा वाटल्यानंतर सलमानने आदीला त्याच्या रूममध्ये बोलावलं आणि तेव्हा त्याने त्याची माफी मागितली. चोरी चोरी चुपके चुपके या चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान त्याने मला काचेच्या फ्रेमवर ढकललं होतं. तेव्हा काचेचे तुकडे माझ्या चेहऱ्यावर रुतले होते आणि माझा चेहरा रक्तबंबाळ झाला होता. ती एक घटना खूप भयंकर होती. या चित्रपटात आदीने सलमानच्या मित्राची भूमिका साकारली होती. तर शाहरुख खानच्या बाजीगर या चित्रपटात विकी मल्होत्राची भूमिका साकारून तो घराघरात पोहोचला होता. सलमानसोबत चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान आदीला गंभीर दुखापत झाली होती, परंतु त्यावेळी शूटिंगला नकार दिला असला तर निर्मात्यांचं खूप मोठं नुकसान झालं असतं, असं तो पुढे म्हणाला. मी निर्मात्यांना साथ दिली आणि फक्त माझ्या उपचारांसाठी डॉक्टरांना बोलवायला सांगितलं होतं. चेहऱ्यावरील रक्तस्राव कमी झाल्यानंतर मी त्यावर बां पांढरी पट्टी लावायला सांगितली, जेणेकरून मेकअप केल्यानंतर ते माझ्या स्किन कलरशी मिळतं जुळतं दिसेल. मी निर्मात्यांना सल्ला दिला की तुम्ही हे एका शॉटसाठी असं करा. मग असा शॉट घ्या जिथे माझं डोकं काचेच्या फुलदाणीवर आदळतं आणि त्यानंतर जर माझ्या डोक्यातून उर्वरित दृश्यात रक्त येत असेल तर आदळल्यामुळे झाल्यासारखं दिसेल. निर्मात्यांनाही हे समाधानकारक वाटलं आणि पुढे शूटिंग सुरू केलं, असं आदीने सांगितलं.